महाराष्ट्र राज्यस्तरीय पात्रता परीक्षा अर्थात सेट परीक्षा विद्यापीठ अनुदान आयोग मान्यताप्राप्त व महाराष्ट्र गोवा शासन प्राधिकृत सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठाच्या अंतर्गत घेण्यात येणारी जी काही चाळीसावी सेट परीक्षा आहे या संदर्भातली माहिती नुकतीच सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठा अंतर्गत सेट कार्यालयामार्फत प्रसिद्ध करण्यात आलेले आहे. एक परिपत्रक त्या अनुषंगाने या ठिकाणी काढण्यात आलेलं आहे. या परिपत्रकाच्या अनुषंगाने जी काही चाळीसावी सेट परीक्षा पंधरा जून दोन हजार पंचवीस रोजी होणार आहे या संदर्भातली माहिती मी doctor Mahadev Jagtap SET NET Marathi या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून आपणापर्यंत पोहोचवत आहे. आपल्याला या चॅनलवरील माहिती आवडल्यास नक्कीच लाईक आणि कमेंट करून चॅनल सबस्क्राईब करा, तसेच आपल्या मित्रांना शेअर करा. विद्यार्थी मित्रांनो नमस्कार, मी डॉक्टर महादेव जगताप SET NET Marathi या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. सहाय्यक प्राध्यापक पदासाठी रात्र <clears throat> राज्यस्तरीय पात्रता परीक्षा अर्थात सेट परीक्षा नुकतीच त्याची परीक्षेची डेट जी आहे परिपत्रकाच्या माध्यमातून आपणापर्यंत पोहोचवण्यासाठी जे परिपत्रक आहे ते तुमच्यापर्यंत या चॅनलच्या माध्यमातून पोहोचवत आहे. या बाबतीत अधिक माहिती अशी की चाळीसाव्या सेट परीक्षेच्या संदर्भात विद्यापीठ अनुदान आयोगाच्या सूचनेप्रमाणे आतापर्यंत एकोणचाळीस सेट परीक्षेचे आयोजन सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठाकडून पारंपरिक पद्धतीने म्हणजेच ओ एम आर बेस्ड करण्यात आलेले आहे. यापूर्वी दिनांक सत्तावीस बारा दोन हजार चोवीस रोजी प्रसिद्ध करण्यात आलेले परिपत्रक म्हणजे तीनशे चौदा दोन हजार चोवीस हे रद्द करण्यात येत असून या परिपत्रकाद्वारे सर्व संबंधितांना कळवण्यात येते की चाळीसावी जी काही सेट परीक्षा होणार आहे किंवा चाळीसाव्या सेट परीक्षेपूर्वी प्र पूर्वीप्रमाणे म्हणजेच पारंपरिक पद्धतीने ओ एम आर बेस्ड रविवार दिनांक पंधरा जून दोन हजार पंचवीस रोजी हे आयोजित करण्यात येणार आहे. म्हणजे सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जी की एप्रिलमध्ये परीक्षा होणार होती किंवा मेमध्ये जी परीक्षा होणार होती ती ती परीक्षा जी आहे ती आता पुढं ढकललेली आहे आणि ती पंधरा जून दोन हजार पंचवीस रोजी होणार आहे, हे आपण या ठिकाणी लक्षात घ्या. आणि तीही पारंपरिक पद्धतीने ओ एम आर बेस्ड अशा पद्धतीने. सबब रविवार दिनांक पंधरा जून दोन हजार पंचवीस रोजी आयोजित करण्यात येणाऱ्या चाळीसाव्या सेट परीक्षेचे जे काही सविस्तर वेळापत्रक, अभ्यासक्रम आणि इतर अनुषंगिक जी काही माहिती आहे ते वेळोवेळी संकेतस्थळावर म्हणजेच विद्यापीठाच्या सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठाच्या संकेतस्थळावर या ठिकाणी प्रसिद्ध करण्यात येईल. ज्याच्यामध्ये तुम्हाला जे संकेतस्थळ जे आहे ते संकेतस्थळ या ठिकाणी आपल्याला सांगण्यात येत आहे, ते म्हणजे सेट एक्झाम युनी पुणे या माध्यमातून. दुसरी गोष्ट, काही अडचणी असतील तर दूरध्वनी क्रमांकही या ठिकाणी दिलेला आहे. अगदी त्याच पद्धतीने ईमेल I डीसुद्धा या ठिकाणी आपल्यासाठी माहितीस्तव दिलेला आहे. विद्यार्थी मित्रांनो, अशाच माहितीच्या अनुषंगाने आपण इतरही माहिती या चॅनलच्या माध्यमातून पाहत असतो. ज्या विद्यार्थ्यांना सेट असतील किंवा नेट असतील या मराठी या विषयाच्या अनुषंगाने ज्या विद्यार्थ्यांना क्लासेस करावायचे आहेत अशा विद्यार्थ्यांनी पंच्याण्णव झिरो तीन अठ्ठावीस एकोणीस अठ्ठावीस या नंबरवर कॉल करा किंवा शहाऐंशी अडुसष्ट अडतीस दहा बावीस या नंबरवर मला कॉल करा किंवा आपलं सेट NET Marathi जे काही चॅनल आहे डॉक्टर महादेव जगताप यांचं, या चॅनलवर मॅसेज केला तरी चालेल, मी आपणांना इतरही माहिती त्या ठिकाणी सांगू शकेल. दुसरी गोष्ट अशी, त्या विद्यार्थ्यांना पी एच डीच्या संदर्भात, सिनॉप्सिसच्या संदर्भात काही अडचणी असतील तरी आपला एक व्हिडिओ आपल्या चॅनलवर टाकला आहे, तेही पाहून तुम्ही सिनॉप्सिस लिहू शकता किंवा काही अडचणी वाटत असतील तर मला कॉल करू शकता, मी आपणाला माहिती पाठवत राहील. ओके, तोपर्यंत मी डॉक्टर महादेव जगताप या ठिकाणी आपला निरोप घेतो आणि थांबतो. धन्यवाद.